अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखपोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा दादा अतिक्रमणाची कारवाई थांबवा आमचं पोट पाणी आमच्या छोट्याशा व्यवसायावर आहे गरिबांवर अन्याय होऊ देऊ नका पुढे महाशिवरात्री आणि रमजान महिना असल्याने तुर्तास अतिक्रमणाची कारवाई थांबवा अशा प्रकारची मागणी शहरातील आमदार काळे आणि कोपरगाव अधिकाऱ्यांसमोर अतिक्रमणांच्या अडी अडचणी जाणून घेण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी कार्यालयास सोमवार संध्याकाळी बैठक आयोजित केली होती यावेळी अतिक्रमणधारकांनीही मागणी केली यावेळी कोपरगाव नगर परिषदेचे कोपर देश देश मुख्य अधिकारी सुहास जगताप यांना सूचना करताना आमदार आशुतोष काळे म्हणाले की अतिक्रमण मोहीम राबवताना मार्किंग करीत असताना नगरपालिकेचा रेकॉर्ड तपासा ज्या लोकांना नियमात बांधकाम आहेत त्यांना कुठेही धक्का लागता असेल तर तुमच्या नियमानुसार तुम्ही कारवाई करणारच आहेत मात्र दरवेळेस गरिबांची अतिक्रमणे काढली जाते मात्र काही ठराविक लोकांचे अतिक्रमण राहून जातात अतिक्रमण मोहीम राबवताना सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे माझा अतिक्रमण असेल तर पहिले काढा सुरुवात आमच्यापासून करा मात्र मोठ्यांच्या अतिक्रमण राहू देऊ नका अशा सक्त सूचना आमदार आशुतोष काळे यांनी पालिका अधिकाऱ्यांना केल्या नागरिकांच्या अडीअडचणी समजून घ्या सात दिवसांच्या मुदतीची आपण नोटीस दिली मात्र ती मुदत वाढवून द्या अशा प्रकारच्या सूचना देखील आमदार आशुतोष काळे यांनी केल्या आहेत नगर परिषदेच्या हद्दीमध्ये ज्या काही मार्किंग करण्यात आलेल्या होत्या त्या अनुषंगाने आपण ही बैठक आयोजित केलेली साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कोर्टाच्या निर्णयानुसार कोपरगाव नगर परिषद नाही तर पूर्ण परिसरामध्ये म्हणजे पूर्ण राज्यामध्ये ही मोहीम चालू आहे परंतु आपण ज्या काही मागण्या आपल्या आपण ज्या काही मार्किंग केलेल्या साहेब ते करत असताना नगरपालिकेचं रेकॉर्ड आपण तपासून ज्या काही डीपीला ला सँक्शन मागच्या काळामध्ये मिळालेली त्यानुसार या सर्व गोष्टी झाल्या पाहिजे बैल बाजार रोडचं आपण उदाहरण घेऊ मॅडमनी सांगितलं काही नऊ मीटरचा रोड आहे पुढचा पंधरा मीटरचा रोड आहे तिथं नऊ मीटर, मीटर, मीटर आहे नऊ मीटर प्रमाणे जे काही होईल त्याची मार्किंग तुम्ही परत फेअर सर्वे करून करा आणि काही रस्त्याचं सेंटर चुकलेलं आहे ठीक का आहे आता काही रेफरन्स प्रमाणे आपण मार्किंग केली माझी आपल्याला विनंती एका भूमी अभिलेखच्या मदतीने आपण मोजनी करून घ्या बीपी मध्ये जो काही रोड दाखवण्यात आलेला आहे त्या पद्धतीने आपला रोड बरोबर आहे का नाही तपासणी करून मग त्याची मार्किंग करावी बऱ्याच ठिकाणी रोड शिफ्ट झालेला आहे जशी जशी मंजुरी मिळाली तशा पद्धतीने लोकांनी बांधकाम केलेलं आहे परंतु या सर्व गोष्टी लक्षात घेऊन ज्यांचं नियमामध्ये आहे त्यांना कुठेही धक्का लागता कामा नाही ठीक आहे काही लोकांचं थोडंफार बांधकाम असलय त्यांना नोटीस दिलेलं आहे त्यांनी स्वतःहून काढून घेतलेलं आहे आणूनच घेतलंय ना त्याच्यामुळं काही लोकांनी स्वतःहून काढलेले त्यांना कुठेही धक्का लागत कामाने आता ज्यांचं काही असेल वाढीव बांधकाम तुमच्या नियमानुसार तुम्ही कारवाई करणारच आहे परंतु दरवेळेस जे काही गरीब लोकांवर त्या ठिकाणी कारवाई होते आणि काही ठराविक लोक त्याच्यामध्ये जा राहून जातात कारवाई करत असताना सगळ्यांना समान न्याय मिळालेला आहे ही भावना लोकांमध्ये झाली पाहिजे कोणी मोठा नेता आहे त्याच अतिक्रमण तसच ठेवलं असं कुठेही तक्रार येता कामा नये माझं अतिक्रमण असेल ना सेलना। ते पहले काड़ा। काड़ा। आसेल तर ते पहिले काढा आमचे शहर अध्यक्ष असतील त्यांचं काढा असेल तर बळजबरी नका काढू हे सुरुवात आमच्या पासून करा म्हणजे मग बाकीच्या विषय राहणार नाही कोणी मोठा नेता असेल त्याला त्याच ते राहून द्यायचं आणि गरीब लोकांचं काढायचं असं होता कामा नाही अशी लोकांमध्ये भावना झाली नाही पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही कारवाई करा जे काही डॉक्युमेंट लोकांकडे आहे ते तपासून बघा त्यांची खरेदी असेल त्यांचे काही नकाशे असतील या सर्व गोष्टी लक्षात घेऊन ही पुढची कारवाई झाली पाहिजे की त्या पद्धतीने आपण कामकाज करावं अशा प्रकारची विनंती आहे शेवटी प्रत्येक रुपया रुपया जोडून त्यांची प्रॉपर्टी असेल किंवा काही कामकाज असेल ते करत असत सहानुभूतीपूर्वक किंवा काय का म्हणतात मानवतेचा दृष्टिकोन ठेवून आपण त्या ठिकाणी काम करावं ठीक आहे कोर्टाची ऑर्डर आहे याच्यापुढे कोणी जाऊ शकत नाही आणि कोर्टाची ऑर्डर अशी नाही आहे का तुम्ही कोणालाही काही करा त्या पद्धतीने आपण सगळं व्हेरीफाय करून मग ही कारवाई करावी अशी मला आपल्याला विनंती या निमित्ताने करायची कुठेही अशी भावना झाली नाही पाहिजे का ठराविक लोकांना वाचवलं गेलं आणि इतरांना त्याच्यामध्ये त्रास झाला एवढी दक्षता घ्यावी एवढं आपण लक्षात घ्या आणि त्या पद्धतीने ते कामकाज करा एवढं आपल्याला सांगतो बाकी डॉक्युमेंट हे वेरीफाय करता येते त्याला मुदत वाढवून द्या अजून काही लोकांना डॉक्युमेंट गोळा करता नाही पंधरा दिवस द्या वीस दिवस द्या डॉक्युमेंट चांगले व्हेरीफाय करून घ्या मगच कारवाई करावी का होता एक आठ दहा दिवसात रमजान सगळं सगळ्या

哎，你们、嗯。嗯 <laughs>